दिवाळी झाली, आता काय हो दणका? मतदानाचा दणका. आता आता मतदान येईल. मतदानाच्या पुढे काय म्हणतात? हम यूं करेंगे, हम वो करेंगे, हमको तुमको वो देंगे, हमको ये देंगे, इतना इतना गोश्त देंगे, इतना इतना मटन देंगे और चावल देंगे, खा के खुश रहना, पण शिक्का हमारे तरफ मारने का. ताईबाई अक्का विचार करा पक्का आणि आपल्या एकच मंत्र्याला मारा शिक्का, जो आपला कैवारी आहे आहे तो. आणि जी तुम्ही ज्याच्या हक्कावर तुम्ही लढताय आणि ज्याच्या हक्कावर तुम्ही चालताय आणि ज्यानं तुम्हाला बोनस दिलंय त्याला तुम्ही मारा शिक्का. आपल्या हक्काचा कोण आहे तुम्हाला तर ओळखून घ्या. त्रास काढून शिक्षण घेणारा, त्रास दिल्याला कोण? अहो मला एक सांगायचं आहे आता तुम्हाला, मी सांगते एक. वारकाच्या वारकाच्या घरी काय होती? वारकाच्या घरी होतं मग घोडं, घोडी होती. आणि शिंप्याच्या घरी होती म्हैस. आता शिंप्याकडे जास्त जात नाही तर दाढी करायला, दाढी करायला बायका जात्यात ना जास्त शिवण्यासाठी. मग ह्याच्याकडे जात्या, श वारकाकडे जायचे जास्त हाजमत करायला, मग न्याय त्याला देणार ना. मग आता बघा तुम्ही, आता न्याय कसा देव देतोय तो. मग म्हणले आता काय करायचं? सांच्याला घोडी बी येली आणि म्हैस बी येली. मग ही वारीक चाबरा होता, वारीक चाबरा होता, त्यानं काय म्हणला म्हणला मला त्याच्याला मग घो घोडं झाले म्हणलं, माझ्या म्हशीला शिंगरू झाले म्हणला, आता माझं वाघार तिच्याकडं सोडतो म्हणला त्याच्या म्हशीकडं, आणि त्याच्या घोडीचं आणतो म्हणला माझ्याकडं वासरू म्हणला, आता शिंगरू म्हणला. आता कसं होत नाही आणि कसा न कसा करतोय बघू म्हणले वारीक आता. मग ह्या शिंप्यानं काय केलं, आपलं गेला आणि त्या वारकाचं घोडीचं शिंगरू आणलं आणि आपल्या म्हशीचं शिंगरू त्याच्या घोडीखाली नेऊन बांधलं आणि ह्याच्या घोडीचं शिंगरू आपल्या म्हशीखाली आणून बांधलं. आता काय करायचं? सकाळा उठले, साऱ्या गावात झालं, अहो वारकाच्या घरी म्हणजे शिव ते म्हशीला वा वासरू झालं म्हणले, म्हशीला शिंगरू झालं म्हणले, घोडी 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 शिंगरू झालं म्हणले. आणि वारकाच्या घरी होतं घोडी, घोडं जे होतं तिला म्हैस झाली म्हणले. आ असं कसं झालं म्हणले, ही काही चित्र झालं म्हणले आता ही गावामध्ये म्हणले, का वासुद्या नाही झालं म्हणले पूर्वीचं असलं, आणि कसं काय झालं म्हणले असं. नाही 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 म्हणले, सारा गाव जमला थो थो थो. मग काही जणांना न्याय करता येतो, कुणाला नाही न्याय करत. आधीच म्हणतात पंचात बसून गोष्ट करावी खरी, बिन बापाचा पुत्र जन्माला त्याच्या आई बी नव्हती घरी. काय न्याय करा येत असेल तर करा, नाहीतर खोट्याचं खरं आणि लबाडाचं तोंड मोठं कधी करू नका. गेले आता काय करायचं? बिचारा वा आपलं शिंपी गरीब, गरीब बिचारा शिंपल म्हणले गेला सारा गाव कोर्टाला गेला. चला म्हणले इथे न्याय होत नाही, म्हणले चला म्हणले कोर्टाला जाऊ म्हणले न्याय घेऊन. गेले न्याय घेऊन सगळे कोर्टाला गेले, न्याय घेऊन गेले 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 की बसले सगळे. आता सगळे लोक चालले. मग एक वाटेला कोला होता. बाबानो, खऱ्याचं कधी बी खरं होतं, पण खोट्यानं जर तुम्ही न्याय मागत असाल तर कधीच न्याय मिळत नाही. लक्षात घ्या गोष्ट. तर खऱ्या दुधातलं दूध पाण्यातलं पाणीच होतं कधी पण. किती बी आता बर्फ घालू द्या, दुधामध्ये बर्फ घालून होऊ द्या आणि घरी आणलं तरी बी पाणीच राहतं. ती म्हशी म्हैशी धार काढून बाजूला निघाले, त्या बदबद पाणी होतो, बर्फ टाकतो आणि घट होण्यासाठी ते ठेवतो. पण घरी आणल्या भिताडात दूध टाकल्यावर सर सरा खाली जर दूध उतरलं तर त्याच्यात पाणी आहे, आणि असं दूध जर टाकलं तर पाणी खाली उतरत नाही, रुचकीच्या दुधासारखं दूध राहतंय. त्याला म्हणतात खरा न्याय. मग आता काय करायचं वारकानं? चाले गेले वारका संघ सगळा गाव गेला, तर शिंप्या संघ कोण आहे जायला? शिंपी एकटाच बिचारा चाललाय रडत, डोळे पुशीत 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 चाललाय आपलं. एक कोलं आपलं बसलं होतं वाटला. कोलं काय म्हणतं, ए बाबा ए ग्रस्ता, काय झालं रे म्हणले, लोक एवढे चालले तर काय सांगू बाबा म्हणले आता तुम्हाला. तर म्हणले तुम्हाला सांगून काय उपयोग नाही. अरे म्हणले थांब म्हणला जरा, मला काय झाले तू सांग आधी एक बार. म्हणले म्हणला रात्री म्हणला माझ्याकडं म्हैस आहे म्हणला आणि त्याच्याकडं घोडी आहे. तर त्यानं काय केलं म्हणले वारकान, मी शिंप्याचं काम करतोय बाबा म्हणला. त्यानं काय केलं म्हणला, माझ्या म्हशीचं वासरू नेले, मला म्हैस खाली दूध होईल म्हणून, आणि त्याच्या घोडीचं शिंगरू म्हणला माझ्या खाली आणून सोडले म्हणला. नाही माझ्याकडं घोडा आहे ना, माझ्याकडं घोडा आहे, त्याच्याकडं शेही आहे, म्हैस आहे. मग त्याला घोडे फिरायला लागते म्हणून त्यानं माझ्या म्हशीचं शिंगरू माझ्या घोडीचं शिंगरू नेलंय म्हणला त्यानं. मग मला सारा गाव बी म्हणाले त्याचंच खरं आहे, त्याचंच खरं आहे, वारकाचंच खरं आहे म्हणाले. असे म्हणालेत का? बरं म्हणले, थांब म्हणले, तू काय करू नको म्हणलं आता, मला काय कर, तू खांद्यावर घे मला, मला खांद्यावर घेऊन चल म्हणले कोर्टाला. काय बोलणार आहे बाबा तुम्ही, सारा गाव एकीकडं आहे आणि मी एकीकडं आहे. आताचे लय म्हणतात बघा, मलाच न्याय खरा, माझाच न्याय खरा. तसा नाही, न्याय माझाच खरा म्हणू नका. मग गेले गेले सगळे बसले आपले. कोल्याने एक मुडकी खुर्ची होती, ते आपलं खुर्चीच्या पुढे बसलाय आपलं. खुर्चीवर बसल्यावर नंतर आपला एक काय म्हणतात होते मुंबईचा वकील, सजावरती वकील, सजावरती वकील आपलं बसलं आपले ह्याला न्याय द्यायला ऐकायला लागले. इकडले बी ह्या वकिलाचं त्या वकिलाचं ऐकायला लागलाय भाषण.
ती कोला आपलं झुकायला लागलंय असं कर करून, असं कर करून झुकायला लागलाय तो. आता सारा गाव म्हणायला नाही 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 नाही, वारकाचंच खरं आहे, वारकाचंच खरं आहे, ह्याचं नाही खरं, शिंप्याचं खरं नाही म्हणले. मग नाही नाही म्हणले. मग असं बोलता बोलता एक एकदम नजर त्या कोल्याकडे गेली. कुणाची कुणाची नजर गेली त्याच्याकडे? कोल्याकड. सजावरती वकील, न्यायाधीशची वकील, न्यायाधीश त्याची नजर गेली त्याच्याकडं. नजर गेल्यावर म्हणले, ए कोण आहे रे, कोण छोकरा आहे रे वो, ऊंचा नीचे ले, चेअर के नीचे खाली लेव. कोला म्हणला, साहाब म्हणला, रात्री समुद्राला आग लागली होती, समुद्राला आग लागली म्हणून इजून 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 मला डोळ झोप यायली म्हणले. आता म्हणून मला झोप झोपायला लागले. क्या दीवाना है क्या, पागल है क्या बोल रहे हैं? हाँ ये पागल है कोला, समुद्र का आग लगी क्या? कोला म्हणतोय, हा सदावर्ते वकील बरोबर आहे. घोडीला कुठं म्हैस झाली का आणि म्हशीला कुठं घोडी झाली का? अरे सही बात है, सही बात है, कोल्याने सही किया, सही किया, सही किया, सही किया, सही बात किया है. छोड देऊ जिसके जिसके बछडे, ज्याचे त्याचे वासरू जिकडे ते ज्याचे त्याला सोडून द्या म्हणले. घोडीचं वासरू, घोडीचं शिंगरू घोडीकडे आणून सोडा आणि म्हशीचं वासरू म्हशीकडे श वागर नेऊन सोडा म्हणले. सही बोला बोला म्हणले, वकील जी बोल रहे, वकील बोला तो कोला बोल रहा है तो सही बोल रहा है, छोड़ दे उसके उसके. कुणी न्याय केला हो? कोल्यानं न्याय केला. तर असं आता ह्या जगात चाललंय, खऱ्याचं खोटं, लबाडाचं तोंड किती बी मोठं, पण लबाडाला कधीच न्याय नाही. थोड्या दिवस न्याय आहे, पण खऱ्यानं न्याय लय लवकर आहे, दमानं न्याय आहे. खोट्याला लवकर न्याय आहे, पण ते लवकर पालथं पडतं. पण खऱ्याला न्याय आहे, पण दमान आहे. लाईक करा, शेअर करा, घंटीला बेल द्यायला विसरू नका.